चला तर जेवण चालू आहे, या जेवायला. आणि दीपालीचं पण आता बरं आहे जरा, दुखायचं टवटवी आली चेहऱ्यावर आता असं वाटतंय. आणि 2-3 दिवस हसतच नव्हती, तर भारी वाटतंय नाही का. आता जरा खाणं पिणं तिला आवडनाच, काही खाऊ वाटाना.
हम्म.
तर आता चालू आहे तिचं, भेंडी घेतली थोडीशी, खाती नॉर्मल दरांशी नॉर्मल तिला खा, तुला काय खायची ती. आणि गाजर आणली, त्या गाजराचं बी थोडीसं काहीतरी करून खायचं ना, रस वगैरे किंवा गाजर कच्चे कोयना खायची चांगली आणली.
हम्म.
तर जेवण चाललंय, या जेवायला. जेवण करून मग बाकी पुढं कंटिन्यू व्हिडिओ करू आपण. ती पण भेंडी काय खायला दरांशी.
हम्म.
ही कशी शिप चुकाची भाजी ना, विराजला आवडती भेंडी, दीपालीला आवडती भेंडी.
हम्म.
तुला खायची दरांशे? बरं दिपाली,
हो.
तुला म्हणजे साडी घ्यायची यात्रेसाठी?
यात्रेला आपण घ्यायची होती.
घ्यायची होती, कसली घ्यायची? पहिल्या साड्या नाहीत का?
हो का?
किती आहेत साड्या?
लय मोठं.
मग अजून कशाला लागत आहेत मोकार खर्च? हा मला वाटलं बुवा लई साड्या झाल्या तुला आता, आता कशाला, आता काय गरज आहे का साड्याची?
नको होय. नाही गरज.
हा मला वाटत नाही की बुवा जास्त तुला गरज आहे साड्याची, भरपूर साड्या आहेत रे. मला दाखव तरी साड्या किती आहेत तुझ्या, काय गरज आहे साड्या?
हम्म. दाखवेन एखाद दिवशी.
हा <laughs> तू दाखायला मी लई साड्या पाहिल्यात तिशी तुझ्या कपाटात भरपूर साड्या आहेत, गरज नाही मोकार.
दाखवेन एखाद दिवशी.
हा असल्या काही गरज आहे का? हा <laughs> बरं मला असं वाटतं भरपूर साड्या आहेत, घ्यायला काय नाही, घ्यायची असते तुला घेतली असती. आता यात्रा आहे आमची 30 तारखेला, 30-31 तारखेला 2 दिवस यात्रा आहे. दिपाली मध्ये साड्या साड्या भरपूर येतं, बघू मला ज्या खान ड्रेस घेऊ.
अयो.
खरं म्हणा, मला वाटतं मला ज्या खान ड्रेस घ्यावा आणि विराजला एक घ्यावा, तुला तर आहे मग बागन घेऊ पुन्हा.
नाही. हा. बरं बागेल हे माझं.
हा सध्याला बागतंय म्हणून म्हणतो रे, बघ आहे साड्या तुला घ्यायची असली तर घे, मग तसं काही नाही पण.
नको नको मग जाऊ द्या.
हा मी कशाला मोकारच, आता खर्च भरपूर झालाय आपल्याला, अजून खर्च व्हायचा आहे, त्याच्यामुळे म्हणतोय मी.
हम्म.
तर विराजला सोडलाय आंब्याखाली, खेळतोय विराज आंब्याखाली.
हो.
तर बाकी हा फोटो काढ ना तू, एक काम कर ना, फोटो कधी निघते दुपारी उन्हाचं निघत नसते, तिथं तिसरा परा नाही तर सकाळ तिसरा परा जर कोणी येत असलं तर घे ना काढून.
मला फोटो काढायचे होते तर ती बी काय. हा. आणि कशावर काढू?
कशा काढून? साडी नाही का?
हाव.
आहे ना साडी, ते गिरायकाला
जाऊ द्या.
रील बघू इथं.
इकडं करा.
हां तुझा फोनचा व्हिडिओ आहे ते दाखवा, बघायचं आहे त्याच्या दाखवतो कशी ऍक्टिंग गाणं पण ते हे करतो ना मी.
कोण? माझा इन्स्टाचा व्हिडिओ आहे, इन्स्टा. काय
जाऊ दे आणि नुसतं दाखायला.
होय.
तर काय आहे तिथं चांगलं तू रील बनवली तिथं काय आता गाणं टाकता येणार नाही आपल्याला व्हिडिओमध्ये, पण मस्त आहे नाही का?
पण गाणं कोणतं आहे? अहो, ह्याच्यावरून ऍक्शन म्हणून ओळखा म्हणा.
हो चांगलं बनवले. आंब्याखाली नेऊन सोडतो विराजला उन्हाचं. आणि दीदी गेली काय शाळेत? तर छान असे प्रकारे बघा कशा कैऱ्यात नुसतं मीठ हळद लावून खायसारख्या. तर चला विराज काय करतो दाखवतो एकदा. विराज कसा जोका खेळतो बाळा? जोका कसा खेळतो? अरे जमतोय राव तुला, चांगलंच चांगलंच जमतंय. एका नळी पडायची नाही पडत. बघा कसा जोका खेळतोय विराज. सावलीला इथं एवढ्या सावलीत खेळत असतो. विराजचं कसं आहे, निवांत असतंय काम. निवांत म्हणजे झाडाच्या सावलीला एकदम बाजावर जोखा खेळून मस्त असं. काय काय रे खायच्यात? सर्दी झाली अदुगर. चला मला पण आता आष्टीला निघायचं लगेच. तर म्हणलं चला आमच्या विराज, जाऊ का मी आष्टीला? हा जाऊ का? खेळशील नाही इथंच? पादी नाही एक मला पादी पप्पी दी नको. खेळायच्या मागे लागलाय. कुठं चालला तिकडं?
मतलब जाऊ.
वर नको जाऊ.
जर तुला खायची काय?
चला
अहो.
निघायचं ड्युटीला. विराजला सोडले सावलीला. तर विराज मारतो हाका, तिथं विराज आहे. तर तिथं चाललंय मटनची भाजी रानात आणि विराज उभा आहे. तर मी चमकितो का इकडे साईडला विराज आहे, मला आवाज देतोय, मी जातो. अ बाळा आलो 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 आलो. ओ आता विराज मारतोय हाका, कारण आलो आलो जेवायला वय. बरं आलो आलो. विराज ताटली आणि कल्याण झोपली. चला ताटल्या आणल्यात का आणायच्या ताटल्या? मम्मीला दाखव, मम्मीला दाखव आता.
हा बाय.
कुठे मम्मी? मम्मी दाखव ना मम्मीचा.
हा bye.
Bye bye mummy. इकडे कल्याण दाखव.
हा बाय दिदे. हाय.
अण्णाकडे तिकडं.
हाय बाय अण्णा.
अण्णा कुठे? अण्णा हाय.
हाय बाय अण्णा.
अण्णा अण्णा अण्णाकडे दाखव. हाय अण्णा. इकडे अण्णा कुठे येतं? कॅमेरा दाखव इथं अण्णा. इकडे मम्मी हाय. टाटा.
हाय.
हाय हाय पिल्लू. आता तुला दाखवतो मी, तुला दाखवतो. थांब, सोड सोड, तुला दाखवतो ना मग, तू दिसला पाहिजे ना आता. हा, विराज हाय कर, हाय कर, तू हाय कर, मी दाखवतो तुला, पुन्हा तुझ्या हातात देतो. तर तिकडे बघा कसा जाळ चाललाय.
काटेत पळू नको.
तिकडे चालली बाजी, इकडे दिदी, इथं विराज.
अगं
हा, मम्मीला दाखव, मम्मीला दाखव. हाय हाय पिलू, विराज
ए, तू खाल्लं का पिल्लू? जरा आधी खा. हा
हाय.
हाय हाय
दे दे खूप पाणी.
हाय.
हाय.
धर ना पाणी.
हाय काका.
तर हाय काका, तर हाय का, हाय दीदी. तर आम्ही आता चाललोय रानात, पार्टी आमची मटन पार्टी आहे आणि आम्ही आता मटनची भाजी केली मस्त.
कशाची? हं.
काकीला दाखव, काकी मी सर्वजण खाणार. तर ही बघा आमचं मांजर काय करतोय संध्याकाळचं.
अयो, ते डोळे त्याचे.
आणि इकडं कल्याणी आणि इकडं उजेड झालंय का.
अयो, दाश बाप्पाचे डोळे बघा किती. चला दे दाश बाप्पा.
तर तिकडं आमची चालली पार्टी आणि इथं दिपाली, तिथं दिदी आहे आणि इथं विराज आहे.
अण्णा बघू लागलीस मी इथं. काटे नाही तिथं. हा, काटे आहेत तिकडं लेकरं तिथं बसून खाते बाई याच्यावर.
तर विराज मस्तपैकी बुक्याला आहे. आता जेवायची म्हणतोय. ए जेवायचंय, गपचूप बस.
त्या मांजराचे उजेड डोळे बघायला कसले दिसते.
अयो दादा कपडे
हा दिपाली झालं, चला
लिंबू तोंड लावतो
अण्णा जेवते,
मम्मी दाखव.
तेवढाच बाजूला.
काका जेवते, दीदी जेवते, मम्मी जेवते, काका जेवतोय.
चला दीपालीला थोडीशी मदत करतो, कारण कूलरमध्ये थोडं पाणी भरू लागायचंय. तर ते पण मी तुम्हाला दाखवतो दीपालीचं काय चाललंय एकदा. तर दिपाली काय करते बघू आणि तिला थोडीशी आपण मदत बी करू. ती थोडंसं कूलर तर दिपाली झाडून घेते. तर काय उन्हाचं लय गरमही आहे, कूलरमध्ये खाली पाणी ओतून देऊ, एकदा फुल करून देऊ, म्हणजे काही अडचण नाही. लाईट आली की चालू होईल. तर पाणी घेतो म्हणलं भरून. तर काय आहे, दीपालीला थोडीफार मदत करावंच लागणार आहे.
लय पाणी लागतं कूलर लाव.
मग दिवसभर गरमाई कमी नाही, गरमाई लय पडते ना.
हम्म.
तर.